नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. यामध्ये शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत येत्या 3 दिवसात विभागीय आयुक्त यांच्याकडून एक माहिती आलेली आहे आणि माहितीमध्ये काय आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर शेतकऱ्यांना वाढीव दराने नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्ह्यांनी येत्या 3 दिवसात माहिती पाठवावी असं या ठिकाणी विभागीय आयुक्त विजय लक्ष्मी बिदरी यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. जमीन महसूल वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याच्याही या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेल्या आहे. यामध्ये बघितलं तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, यासह नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निस्क्याबाहेर वाढीव दराने मदत देण्यात येणार आहेत आणि नुकसान भरपाई देण्याकरिता विभागीय आयुक्तातील सर्व जिल्ह्यांनी येत्या 3 दिवसात माहिती पाठवण्याचे या ठिकाणी निर्देश विभागीय आयुक्त यांनी या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जमीन महसूल वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या तसेच वाळू डेपो कार्यान्वित करण्याच्या सूचना सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी, ज्यामध्ये नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्याची मदत शेतकऱ्यांना मिळणे गरजेचे होतं. आज विभागीय आयुक्त यांच्यामार्फत जे आहे बैठक घेऊन वाढीव दराने मदत देण्यासाठी शेतकऱ्यांची माहिती जी आहेत कलेक्टर मार्फत जे आहेत मागवण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.